जय मल्हार मित्रांनो, हे बघा जेवण चालू आहे बरं का. बघा मस्तपैकी चपात्या, टोपलीमध्ये चपात्या आणि बालुशा, भात, दही आणि हा तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये पण भाजी दाखवलं.
कचोरी,
आणि इकडं आंबे, बिस्किट,
चटणी, सोलापूर स्पेशल चटणी,
शेंगा चटणी सोलापूरचं बघा स्पेशल. छान धरा की दिसून दे हो का. मस्तपैकी हे सर्व बेत आहे बघा. इकडं मी पण जेवत आहे, दही, भाजी, भात आणि बालुशा.
बालुशा. हां,
हो का, कोणाकोणाला आवडतं बालुशा नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का. हो का. आणि आंबा <laughs> रस प्यायला ये म्हणलं माय.
हे नको ते.
<laughs> कया एवढं सर्व कुठून आणलं वा तुम्ही?
काय ते 100-150ला 1 किलो.
काय
हे
आंबे? आणि कोणी दिलं तुम्हाला ते आंबे?
केसर ते
तेच कुणी दिलं?
आणलो मी सैफुलून.
कुठून आणलं का तिनं दिलं ते पण?
हं? ते 7 वाजताला सांगितलं होतं मला घेऊन जा म्हणून, मी आणला नाही.
हा होय, आणले नाही. लय चालू तुमचं, आणलं नाही.
अरे बालूशी घे, घे
नको मला, नकोय,
घे का ना,
नको ना मला.
तोंडात 4-5 घालते एकदम असं दाबून.
हा
जा,
नको मला, तुम्हीच खावा की मग.
मी खातो
मी कुठं मला दे म्हणते हो मी.
मिरची का.
हा मी कशाला खाऊ मिरची? तू खा की, मला कशाला येत आहे? खा की, तू खात आहे ना, संपला विषय.
मग
दुसऱ्यांना कशाला बोलतोय?
नुसतं सपक भात आणि ते
मला बस भात भाजी असलं तर संपलं माझा विषय.
एकूण मी खाल्लं ना चटणी.
तुम्हीच खावा. ती भवानी दिलेला आहे मला माहिती आहे.
सोलापूर चटणी खात नाही ना, चटणी खात नाही तो.
हा मी खाते की चटणी.
हे बघ असं खायचं ते. हे बघ.
खा चटणी, शेंगा चटणी मूठभर खाताय बघा रे बाबा, मूठ भरून शेंगा चटणी खाताय. स्पेशल सोलापूरची चटणी. संपला, मला थोडं ठेवायचं ना मग.
घे
हा मग काय करू तेवढाच?
जा तिकडं
काय
संपलं.
आम्हाला लागत नाही का ते चटणी वगैरे? ती दिलेलं ते बालुशा आंबे बिस्किट तुम्ही खावा ना, त्या कुत्री दिलेलं. हा
हे तुझं नादन दिले,
आगाव करू नका जास्त.
मी खात होते
मला ठेवलं का तुम्ही शेंगा चटणी ते?
थोडा बघ.
थोडंच तेवढंच पुरतं का?
मला शेंगा चटणी आवडते बघ.
दूध टाकते किती सगळं एवढं होते सगळं खाल्लं ना.
मग मला थोडं ठेवायचं ना.
हा.
बघा मित्रांनो, सर्व शेंगा चटणी खाल्लं, मला थोडं पण ठेवलं नाही.
एकदम हे वाटते.
ते पण सोलापूरचं स्पेशल शेंगा चटणी मूठ भरून खाल्लं.
एकदम टेस्ट येते ना.
टेस्ट येत आहे तर आम्हाला ठेवायचं नाही का? फक्त खायचं का मूठ भरून?
मग.
चांगली गोष्ट आहे बाबा तुझं. दुसऱ्यांचा विचार नको करू, स्वतःचा विचार कर फक्त.
ऐक जरा आता. देखली की.
ते मी बनवलेलं मी खाते ना, ते विकत आणलेलं होतं ना, बघू दे त्याचा थोडं टेस्ट बघितलं असतं की मी पण.
एवढं थोडा ना, हे पण घेऊ चांग.
खा, वाचा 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 वाचा.
हे कर.
हा, काय करू तेवढंच?
धर.
खा तूच, मला नको.
नंबर एक.
नंबर एक. हे ते हे हे खायला सांगायला नुसतं खाताय बसून. वाचा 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 वाचा.
बाकी आहे.
आणि काम करायला सांगा. काम सांगितल्यावर ना ताप येतं, डोकं दुखतं, अंग दुखतं, मान दुखतं.
हा, ठीक आहे.
खा तुचा व तू तोंडात सर्व ते किती तेवढं सर्व खा एकदमच.
हम्म.
हा, कसं करताय बघा येडावानी, येडाचा बाजार.
मस्त.
खा की तेवढं खा.
हे
मग उष्ण ठेवतं का त्याच्यामध्ये? उष्ण ठेवतं, मग खाऊन टाक की बाबा.
हा हा, अजून सकाळी भात लागते मला.
खा आत्ताच खा भात, आत्ताच खा. हो धर, तेवढं राहिलंय अजून, खा तेवढं.
सकाळी तळून दे.
तळून देऊ, फोडणी देऊन देऊ.
तुझ्या भावाला.
हा, माझ्या भावाला मी कशाला देऊ? त्याचं करून देतो मी माझा भाव आल्यावर, तू नको सांगू. चायला रंडे. झाला ना जेवण?
नाही.
ठेवा हे सर्व उचलून त्याच्या जागेवर ठेवा ते सर्व उचलून.
ठीक आहे.
ताटं ने किती ठेव वरती बेसिंग मध्ये.
हे खा, जामून खा.
ते जामुन आहे का बालुशा आहे?
बावलशिया. तुझं तोंडामध्ये ते जामून येते तुला.
मग जामुन का म्हणतोय? कसला येडाचा बाजार आहे.
काय येडा समज हे एकदम टेस्ट लागते का? हे बघ, ह्याच्यामध्ये बसून लय असतं रे माल असतं.
हे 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 हे.
जाऊ, चला चला, उठा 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 आता. ते ठेवा, टोपली वगैरे ठेवा.
संपले की.
हे सर्व काढून ठेवा.
कुठं चपात नको तुला?
मला बास, जावा.
जाऊ दे.
ठेवा ते चांगलं ठेवा, नाहीतर मोजून आहे.
सकाळी मी खातो.
तू खा की सकाळी.
सकाळी केलं तर बघ स्वयंपाक तुला.
हा.
तुला बघ कसं करतो.
करत नाही मी स्वयंपाक.
बाप आणून देते काय तर सगळं.
हा. ए, माझ्या बापावर जाऊ नको, तुला सांगते आताच. हा, माझ्या बापावर जाऊ नको. बघ, मी बोललं तर सगळ्यांना राग येईल आता, बापाचं नाव काढते म्हणून.
बघ, मी आणून देतो ना कमवून.
मग?
तुला खायचं असते.
मग?
जास्त तर बोललो ना.
तू तुझं तोंड बंद कर मग. माझ्या बापापर्यंत कशाला जातोय तू?
काढतो बघ.
हा.
कुठं काढतो बघ. असलं खाल्ला कधी आंबा? हे बघ, नको त्याला चुम्मत तर दिलं बघ त्याला.
हे, हे.
असं खाल्ला कधी?